आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, नागवडे स्कूलमध्ये nagpanchami व rakshabandhan सणानिमित्त महिलांसाठी विविध उपक्रम संपन्न. याचबरोबर नागवडे स्कुल शिक्षणाबरोबर संस्कार ही देते, अनुराधा नागवडे यांचं वक्तव्य. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. शिवाजीराव नागवडे डेप्युटी स्कूल व कौशल्यादेवी इंग्लिश स्कूलच्या वतीनं श्रावण मासातील महिलांच्या आवडीचे सण येत येत आहेत. याच पार्श्वभूमीवर nagpanchami व rakshabandhan या सणानिमित्तानं आज महिला पालक वर्गांसाठी संगीत खुर्ची, पाककला, फॅन्सी ड्रेस, रांगोळी, मेहंदी, संगीत गायन आदी विविध उपक्रम घेण्यात आले. या सर्व खेळ व उपक्रमामध्ये मोठ्या संख्येनं महिला पालक वर्गांनी सहभाग नोंदवला. तसेच कुटुंबाच्या आरोग्याकडे लक्ष देत असताना महिलांचे स्वतःकडे मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष होत असते, हे लक्षात घेऊन सौ अनुराधा नागवडे यांच्या संकल्पनेतून महिलांचे आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये डॉक्टर प्रीती म्हस्के यांनी महिलांची तपासणी केली. विविध खेळ व उपक्रमात सहभागी झालेल्या महिलांमधून प्रथम, द्वितीय व तृतीय बक्षीस घोषित करण्यात येऊन सौ अनुराधा नागवडे यांचे उपस्थितीमध्ये व मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन विजयी महिलांना गौरवण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ अनुराधा नागवडे होत्या. सर्वसामान्य कुटुंबातील महिलांना कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळाल्यानं त्या खूप खुश होत्या. बोलताना त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज शिवाजीराव नागवडे ह्या शाळेमध्ये आज nagpanchami निमित्त सर्व महिलांना कार्यक्रम आयोजित केला होता. त्यात विविध स्पर्धकांनी भाग घेतला. महिला होत्या, त्यात गेम्स होते, कुकिंग्स होते, विविध कार्यक्रम आयोजित केले. त्यात सर्व महिला सहभागी झाल्या. सर्वांनी खूप आनंद घेतला. तसेच शिक्षकांनी पण खूप खूप असं सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानते. मी विनंती करते की इथून पुढचे सर्व कार्यक्रम, कुठले गुरुपौर्णिमा वगैरे यात असे कार्यक्रम विविध शाळेमध्ये उपलब्ध करून द्यावे. त्यामुळे महिलांना याच्यात सहभाग घ्यावा येतो आणि त्यामुळे महिलांना पण प्रोत्साहन मिळतं आणि विविध कार्यक्रमात पार्टिसिपेट केल्यानंतर आपल्या मुलांनाही प्रोत्साहन मिळते. आपल्यापासून त्यांना पण शिकण्यासाठी भेटतं. त्यामुळे त्यांना पण आपल्या आई वडिलांचा अभिमान वाटतो की आपली आई पण आपल्या शाळेमध्ये आली. त्याच्यामुळे असेच कार्यक्रम उपलब्ध करून द्यावे. त्याच्यामुळे या महिलांना शाळेचे मी आभारी आहे. तसेच अनुराधाताईंनी आता सांगितले की आता त्या कुठल्या एखाद्या देवस्थानच्या ठिकाणी नेणार आहे, त्या फिरायला म्हणून महिलांना नेणार, त्या देवस्थानच्या ठिकाणी दर्शनाची सोय करणार. त्यासाठी त्यांनी संधी उपलब्ध करून दिली, त्यापासून त्यांचे मनापासून आभार मानते.
डॉक्टर प्रीती म्हस्के यांनी महिलांची आरोग्य तपासणी केल्यानंतर बोलताना सांगितलं.
आज आपण अ, शिवाजीराव नागवडे डेफोडिल स्कूलच्या माध्यमातून अ, स्त्रियांसाठी एक आरोग्य शिबिर अरेंज केलं होतं. अ, ह्या शिबिराचा मुख्य उद्देश असा आहे की अ, सध्याची स्त्री सगळ्या अ, घराकडे लक्ष देण्याच्या नादामध्ये स्वतःच्या प्रकृतीकडे खूप अ, जास्त प्रमाणात दुर्लक्ष करते आणि ह्याचा परिणाम असा होतो की अ, बऱ्याच स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होतंय, बऱ्याच सगळ्या स्त्रियांना पाळीशी रिलेटेड समस्या निर्माण होतात. ते अ, त्या स्वतःच्या हेल्थकडे म्हणावंसं लक्ष न दिल्यामुळे अ, त्यांचं वजन वाढणं किंवा बीपी वाढणं, बाकीच्या अ, अ, सांधेदुखीशी रिलेटेड सम बऱ्याचशा समस्या निर्माण होतात. ह्या सगळ्या होऊ नयेत म्हणून त्यांनी स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. त्या संदर्भातच आपण हा आजचा कॅम्प घेतला. अ, वजन अ, ज्यांचे वाढलेत त्यांच्यासाठी त्या रिलेटेड काउन्सिलिंग केलं, ज्यांचं कमी आहे त्यांना त्या संदर्भात काही सूचना केल्या. आणि ह्या कॅम्पचा तोच मेन उद्देश होता की स्त्रियांमध्ये आरोग्याबद्दल अ, जागृती निर्माण झाली पाहिजे, त्यांनी स्वतःच्या आरोग्याची जास्तीत जास्त काळजी घेतली पाहिजे. रिस्पॉन्स चांगला होता, बऱ्याच सगळ्या स्त्रिया आल्या, अ, त्यांनी स्वतःचं वे-, वे-, वेटपासनं सगळ्या चे-, गोष्टी चेकअप करून घेतल्या, कारण, अ, सध्या सगळ्यांना त्याबद्दल जरा आहे, म-, म्हणजे स्वतःचं आरोग्य, स्वतःचं बीपी, वेट सगळं ओके आहे की नाही हे कन्फर्मेशन करणं, अ, त्यांना गरजेचं वाटतं. आणि ज्या स्त्रियांमध्ये ते प्रमाण कमी जास्त होतं त्यांना मग त्या संदर्भात सूचना दिल्यात. आणि आजचा हा कार्यक्रम, अ, अ, नागवडे ताईंच्या माध्यमातून अरेंज केला. अ, खरंच ह्या कार्यक्रमांची खूप गरज आहे. ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने घरात काम करणाऱ्या सगळ्या गृहिणी एकत्र येतात आणि त्यांच्यामध्ये जनजागृती होते आरोग्याच्या संदर्भात. अशा कार्यक्रम सगळ्याच संस्थांनी, अ, किंवा वेगवेगळ्या शाळांमधनं अरेंज होणं गरजेचं आहे. अ, त्या निमित्ताने महिलांच्या आरोग्यामध्ये नक्कीच सुधारणा अपेक्षित आहे.
Daksh Times twenty four बोलताना तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानच्या सचिव सौ अनुराधा नागवडे यांनी या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल विस्तृत माहिती दिली. बोलताना त्या म्हणाल्या,
नमस्कार. Shivajirao Nagawade Daffodil English Medium School आणि कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानाने अनेक वर्षापासून आपण प्रत्येक सण, वार, रीतिरिवाज आपल्या स्कूलमध्ये साजरे करत असतो. त्यामध्ये आपण आज nagpanchamiचा पण प्रोग्राम दरवर्षी घेत असतो. त्यामध्ये पाककला स्पर्धा असेल, मेहंदी स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, परत त्यामध्ये गायन होतं, आरोग्य विभागाची तपासणी होती आरोग्यांची, ड्रेस रेपिंग होतं, फॅन्सी ड्रेस रेपिंग, असं विविध स्पर्धाचं आयोजन केलं जातं. का तर पहिले गावात लोक सगळे राहायचे, सगळी सणवार खूप मोठ्या पद्धतीने साजरी केली जायची आणि नकळत मुलांवरती संस्कार होतात किंवा आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या रीतिरिवाजाबद्दल, सणावाराबद्दल नकळत ती माहिती त्यांच्यावरती ते गुण उतरतात किंवा ते त्यांना नकळत त्यांच्यावर तो संस्कार होत असतो. पण आता ह्या सगळ्या गोष्टी लोप पावत चालल्यात. सगळेजण त्यांच्या त्यांच्या फॅमिलीमध्ये, छोट्या छोट्या फॅमिली, मुलं स्कूलला, आई वडील स्कूल त्यांच्या जॉबला, त्यामुळं मुलांना हे सगळं लक्षात येत नाही किंवा कमी पडतं ते संस्कार द्यायला. म्हणून स्कूलच्या वतीने आम्ही ते दरवेळेस साजरे करतो. आणि मला ह्याच्यात आनंद आहे की मुलं तर शिकतातच, पण महिला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टीचा आनंद घेतात आणि त्यांच्यातले जे कला आहे, त्यांच्यातले गुण आहे, त्याला एक व्यासपीठ मिळतं, एक स्टेज मिळतं आणि ते सगळे येऊन छोटंच बक्षीस असेल पण त्यांनी ते जिंकलं आणि परत सगळे गेम असतात, महिला गेम खेळतात सगळ्या आणि त्याच्यात त्यांना बक्षीस मिळतं, हे त्यांना पण खूप छान वाटतं, आम्हालाही खूप छान वाटतं. काल आपल्याकडं अं, दिव्याची आपण म्हणतो अमावस्या असते, दीप अमावस्या, तर मला माहित नाही किती जण करतात, पण ते काय तर दिवे सगळे घासायचे, दिव्याची पूजा करायची, दिवे लावायचे सगळे घरात, अंधकार नष्ट होऊन आपण उजेडाकडे जावं, ही काय आपली भारतीय संस्कृती आहे, ती हळूहळू कुठेतरी वेगळ्या दिशेने चालले. म्हणून नागवड्यांच्या स्कूलमध्ये फक्त शिक्षण नव्हे तर संस्कार सुद्धा दिले जातात. कारण माझे सासरे आदरणीय शिवाजी बापू नागवडे यांच्यापासून नागवड्यांच्या प्रत्येक स्कूल कॉलेजमध्ये शिक्षणच नाही तर संस्कार सुद्धा दिले जातात आणि ती परंपरा, ती शिकवण आम्ही कायमस्वरूपी आदरणीय राजेंद्र दादा नागवडे यांच्या आग्रही भूमिकेतून आम्ही ती नेहमी पुढे नेत असतो आणि पालक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला साथ देत असतात. त्यामुळे मनापासून मी आपल्या सगळ्यांचे आभार मानते. पंचमीच्या, रक्षाबंधनच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
या कार्यक्रमाच्या विविध उपक्रमात परीक्षक म्हणून विविध क्षेत्रातील नामांकित महिलांनी काम पाहिले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम समिती व क्रीडा विभाग तसेच मुख्याध्यापिका नीतू दुलानी मॅडम यांनी परिश्रम घेतले. तसेच निरीक्षक एस पी गोलांडे व प्राचार्य नागवडे सर यांचेही मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रियंका नागवडे तर सूत्रसंचालन जयेश आनंदकर सर तर आभार राहुल भांडारकर यांनी मानले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four साठी श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, shrigonda, Ahilyanagar.